केला माल कालवायला चालू. जसा उन्हाळा चालू होईल तसं <laughs> आमचं जवळजवळ चार वर्ष झालं दर उन्हाळ्याचं काम हे चालूच आहे असलं, आहे की नाही?
हम्म.
तर आता एवढं एका पोत्याचा माल कालवलाय म्हणायचं. आता चला, काय काय करायचं ह्याचं सांगा.
खेळायचं ह्याच्यात,
<laughs>
खेळायचं असं बसायचं आणि मी तुझ्या अंगावर टाकणार तो माझ्या.
नकोय माझ्या, तुम्हाला तसली सवय आहे.
मला काय म्हणा मित्रांनो, असं सिमेंटमध्ये खेळायला लय आवडतं, लय भारी वाटतं. कोणाकोणाला आवडतं, मला तर लय आवडतं.
मी नाद आहे मला सारवायचा लिपायचा आहे ना,
मी आणि मी अजिबात उलत नाही बरं का.
कसं काय?
हा हा I am good boy.
हम्म कामाला पण आवडताय तुम्ही, असू द्या उरका.
हा काय नाही, लय डांब डोकं राहिल्यात कलरवाले, याच्यात लिपालिपीचा खेळ आहे.
हम्म
मग म्हणलं गौंडी मामाची वाट बघूस तर गौंडी मामा येतात का नाही. मग म्हणलं चला चालू करावं, आपणच करायचं, त्याला काय असतं आहे ना.
हा हा ना. <laughs> गाडी सावलीत लावून यायचं किंवा गाडी सावलीत लावून यायचं ना.
हाय बिगारी हाय अश्विनी. हा लागायची गाडी, एवढा ग माल संपवून जायचंय.
इथे सावलीला तरी लावा कुठंतरी उन्हातच. माणसं एक तर वराट्यात म्हणतात गाडीची वाट लावली तुम्ही. होय हो, कलर घेऊन आला त्यात तुम्ही.
हा मग
<laughs>
त्याला काय असतं, कलर आणला म्हणून काय होतं.
चला मी पण इकडं रेड आहे, तुम्हाला दाखवते थांबा. मी पण इकडं रेडी आहे, मला गमेली भरून द्यायच्यात इथं वरती.
हिला म्हणलं आपण ना, मी होतो गौंडी आणि तू हो बिगारी, आपण घराची कामं घेऊ दोघं जण, लय पैसे छापू. मिस्त्रीला हजरी बाराशे रुपये जवळपास.
माणसं लवकरच राहते ना त्या घरातले आपण बांधलेले.
अगं तेवढंच काम करायचं.
<laughs>
मला बाराशे रुपये हजरी, तुला सहाशे रुपये हजरी, बारा सहा अठराशे रुपये. हा
मला दोनशे कोण द्यायचं नाही.
महिन्याला पस्ती, महिन्याला किती रुपये झालं रे?
हा बसा हिशोब.
दहा दिवसाला अठरा हजार, अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा तिला किती राहू तेवढं पैसे मित्रांनो. हा अठरा तिला असते ना तेवढं तेवढं पैसे, पैसेच पैसे. <laughs> मला लय पट्ट असलं
हो पटत ना, पटू द्या.
तर असू द्या, मस्तपैकी चाललंय. दोघाचाच काळा बाजार आहे आणि आतापर्यंत दोघांनीच काळा बाजार केला.
काळा बाजार नाही, पांढरा बाजार आहे.
बर जसा मला लागेल ना तसं कालू कालू आण.
सोडा की पाणी अजून एकदा एक गमेली कालवून द्या, म्हणजे मी भरून देते पटपट. आणि ऊन तर असलंय की विचारूच नका. कलर ठेवला घरात आणून असा
त्याला हा.
आणि काय करताय त्या चिखलात नाचून? काय को- म- मडकी बनवायच्यात का ही रांझाल?
शिमिट रान रान बनवायचं बनवायचं का?
हे हे आले आता टोमणं माराय नवऱ्याच्या जाग्या.
होय, घरात बघूया काय काय चाललंय.
काहीच नाही चाललं अजून.
काम कामधंदा सोडून आलोया, म्हणलं एकदा झलक दाखवूनच यावं. लगेच काळं काळं दिसायला लागलं. हो, कलरचा डबा इतकं लागायचं का अश्विनी? होय का?
मग काय भैया.
एवढं लागते तर?
हो.
आज.
मम्मीचं त्यांचं चाललंय
चाललंय की आता.
हळूहळू डुगुड. मम्मी देते भरून.
हं.
हम्म. पप्पा चढल्यात वरती.
ते पातेलं ते आतमध्ये ठेव.
उन्हा करायचं त्यांनी पण हे केलंय. इकडे सगळं हिरव्यात
देऊ का?
मम्मी देते वरती. चाललंय, लय ऊन पडलंय. मावशीने ते केल्या तिथं वस्तीवर जरा.
लय अवघड आहे. थोड्यासाठी काम राहिले, राहिलं ते राहिलंच आहे का नाही?
हम्म.
हम्म.
माणसं म्हणतात का राहिले की राहतच, तसंच झालं.
हो, पण ते कधीतरी होत आहे आमचं तरी, नाही तर काय काहींचं होतच नाही, ते राहत राहत.